श्रीकांत शिंदे साहेब यांच्याकडे या रस्त्याकरता मागणी केली होती आणि त्याच वेळेला शिंदे साहेबांनी दयाला सांगितलं की दया, नक्कीच तुला मी या भागाकरता निधी देईल आणि दिलेला शब्द पाळणारे म्हणजे कोण, तर एकनाथ शिंदे साहेब आहे. आज शिंदे साहेबांनी दया गायकवाडला या ठिकाणी निधी दिल्यामुळे या भागात हा एक रोडची जी समस्या होती ती समस्या संपण्याकरता फायदा होईल. भविष्यामध्ये महायुतीच्या मार्फत अशाच प्रकारची अनेक विकासाची कामं, कारण महायुतीची सत्ताच याकरता झालेली आहे, त्याकरता शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब याच करता एकत्र आले. विकासाचा एक मोठा संकल्प करून, विकासाचा एक मोठा अजेंडा समोर ठेवून याकरता महाराष्ट्रामध्ये एकत्र आलेले आहेत. या भागात सेवा करण्याच्या करता कटिबद्ध असलेला दया गायकवाड याने आदरणीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आणि श्रीकांत शिंदे साहेब, श्रीकांत शिंदेचं तुम्ही नाव घ्यायला विसरले, श्रीकांत शिंदे साहेब यांच्याकडे या रस्त्याकरता मागणी केली होती आणि त्याच वेळेला शिंदे साहेबांनी दयाला सांगितलं की दया, नक्कीच तुला मी या भागाकरता निधी देईल आणि दिलेला शब्द पाळणारे म्हणजे कोण, तर एकनाथ शिंदे साहेब आहे. त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे शिंदे साहेबांचं आहे. आज शिंदे साहेबांनी दया गायकवाडला या ठिकाणी निधी दिल्यामुळे या भागात हा एक रोडची जी समस्या होती ती समस्या संपण्याकरता फायदा होईल. तसंच त्या निधीमध्ये आणखीन भर आणखीन भर आपले सगळ्यांचे लाडके आमदार विश्वनाथ भोईर यांनी एक कोटीची टाकलेली आहे, त्यामुळे आपला पूर्णच्या पूर्ण रोड हा कॉन्क्रीटचा या ठिकाणी होणार आहे. म्हणून मी खरं शिंदे साहेबांचे पण आणि आमदार साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी दया गायकवाडांवरती विश्वास ठेवून या भागामध्ये या लोकांच्या या भागातल्या नागरिकांकरता, कारण दया गायकवाडनी ज्या प्रकारे या नाग-, या भागातल्या नागरिकांकरता लोकसभेला नंतर विधानसभेला विश्वनाथ दादांकरता लोकांच्या घरोघरी जाऊन या भागातल्या लोकांना मतदानाकरता उतरवलं आणि त्याची जाणीव ठेवून शिंदे साहेबांनी आणि विश्वनाथ दादांनी आज या ठिकाणी जवळजवळ दीड कोटीचा निधी म्हणजे पन्नास लाख शिंदे साहेबांकडनं आणि एक कोटी विश्वनाथ दादांकडनं हा निधी मिळालेला आहे. आणि निश्चितपणे भविष्यामध्ये महायुतीच्या मार्फत अशाच प्रकारचे अनेक विकासाची कामं, कारण महायुतीची सत्ताच याकरता झालेली आहे, त्याकरता शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब याच करता एकत्र आले. विकासाचा एक मोठा संकल्प करून, विकासाचा एक मोठा अजेंडा समोर ठेवून याकरता महाराष्ट्रामध्ये एकत्र आलेले आहेत. आणि तोच अजेंडा आपल्याला फक्त महाराष्ट्रात नाही, मुंबईत नाही, ठाण्यात नाही, तर कल्याणमधल्या गौरीपाडा आपल्या या भागामध्ये देखील करताना आपल्याला पाहायला मिळतंय. मनापासून मी सरकारचे आणि आमदारांचे आणि खरं सर्व नागरिकांना दया गायकवाड यांचं मी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही या लोकांशी जोडले गेलेला आहात, म्हणून भक्कम पाठिंबा देखील त्यांनी लोकसभेला विधानसभेला इथल्या नागरिकांनी दिलेला आहे. त्याची परतफेड म्हणून तुम्ही आमदार आणि शिंदे साहेबांचा या ठिकाणी त्यांच्या मार्फत निधी मिळवून हा रस्त्याचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. आणि योगायोग असं की सरकार